Hi friends, Shri Swami Samarth. तर आजच्या व्हिडिओचा थंबनेल पाहून तुम्हाला समजलंच असेल की आज आपण कशावरती व्हिडिओ जो आहे तो बघणार आहोत. तर बघा, बऱ्याच जणांचं एज कमी असतं, पण चेहऱ्यावरील सुरकुत्यांमुळे किंवा काळ्या डागांमुळे किंवा आपल्या स्किन जी आहे ती लूज पडलेली असते, त्यामुळे बघा आपलं एज कमी असूनसुद्धा खूप जास्त एज असल्यासारखा आपला चेहरा जो आहे तो दिसू लागतो. तर हेच आपल्या चेहऱ्यावरील सुरकुत्या पूर्ण निघून जाऊन आपली स्किन जी आहे ती लूज पडलेली असते, ती टाईट होण्यासाठी खूप छान असा आज घरगुती उपाय आपण पाहणार आहोत. आणि याच्यामध्ये जे इन्ग्रेडियंट वापरलेले आहेत ते एकदम घरच्या घरी उपलब्ध होणारे साधे सिंपल आहेत रेमेडीज. हा जो उपाय आहे तो पण एकदम साधा सोपा आहे, पण याचे रिझल्ट एवढे जबरदस्त आहेत की 100% तुमच्या चेहऱ्यावरील सुरकुत्या कमी होऊन तुमची लूज पडलेली स्किन जी आहे ती कमी होऊन तुमची स्किन जी आहे ते टाईट दिसणार आहे. तसेच तुमचे एज जे जास्त दिसत आहे चेहऱ्यावरील सुरकुत्यांमुळे ते देखील कमी होणार आहे आणि नक्कीच तुमचं एज कमी दिसून तुम्ही तरुण दिसणार आहात. तर खूप पॉवरफुल असं हे घरगुती उपाय आहेत. तर सुरकुत्या चेहऱ्यावरती येण्याचं कारण बघा, पहिला आपण जाणून घेऊया. तर त्यातील पहिलं जे कारण आहे ते म्हणजे सूर्यप्रकाशाची किरणे. तर बऱ्यापैकी चेहऱ्याचे प्रॉब्लेम्स जे असतात, डार्क स्पॉट्स असू देत, वांग असू दे किंवा सुरकुत्या असू दे, तर याची बऱ्यापैकी चेहऱ्यावरती हे येण्याचं कारण जे आहे तर ते पहिलं आहे सूर्यकिरण जे थेट आपल्या चेहऱ्यावरती पडतात. त्यासाठी तुम्हाला बाहेर पडताना सनस्क्रीन ही लावायचीच आहे. त्याचबरोबर तुम्हाला स्कार्फ देखील बांधायचा आहे, जेणेकरून आपल्या चेहऱ्याचं जे आहे ते संरक्षण होईल. त्याच्यानंतर बघा, दुसरं जे कारण आहे ते म्हणजे झोपेची कमतरता. आपल्या शरीराला झोपेची कमतरता झाल्यामुळे देखील आपल्या चेहऱ्यावरती जे प्रॉब्लेम्स असतात, पिगमेंटेशन, डार्क सर्कल्स किंवा डार्क स्पॉट्स किंवा सुरकुत्या, रिंकल्स, तर हे देखील प्रॉब्लेम झोपेच्या कमतरतेमुळे आपल्या चेहऱ्यावरती दिसू लागतात. तर आपल्या शरीराला झोप ही खूप महत्त्वाची आहे. त्याचबरोबर आपल्या शरीरात पाण्याची कमतरता झाल्यामुळे देखील स्किनवरती प्रॉब्लेम्स जे आहे असतात ते येऊ लागतात. तर आपल्या शरीराला पाणी तसेच झोप खूप जास्त महत्त्वाची आहे. त्याचबरोबर बघा, विटॅमिन्सची कमी झाली आपल्या शरीरात तरी देखील हे प्रॉब्लेम्स जे असतात ते चेहऱ्यावरती येतात. तर हे होती कारणे. तर यासाठी एकदम साधा सिंपल आणि तेवढाच पॉवरफुल असा आपण असं घरगुती उपाय पाहणार आहोत, जेणेकरून चेहऱ्यावरील रिंकल्स जे आहेत, जे सुरकुत्या आले असतात तर ते कंप्लीट निघून जाणार आहेत. पण याचा रिझल्ट पहिल्याच वापरामध्ये येईल असं नाही, तर हे तुम्हाला ट्राय करावं लागेल एक आठवडा, 15 दिवस, हळूहळू हळू एक 15 दिवस तर तुम्ही नक्की हा उपाय जो आहे तो ट्राय करा, जेणेकरून हळूहळू स्किनवरील सुरकुत्या, रिंकल्स जे आहेत ते पूर्णपणे निघून जातील. पण या आपले घरगुती उपाय जे असतात ते कंटिन्यू करावे लागतात, जेणेकरून याचा 100% रिझल्ट तुम्हाला भेटेल. तर आता मी पुढे तुम्हाला दाखवते की मी ही जी क्रीम आहे ती कशी बनवलेली आहे आणि त्यामध्ये काय काय इन्ग्रेडियंट मी वापरलेले आहेत आणि आपल्या स्किनसाठी त्याचा काय काय उपयोग होणार आहे. चला तर व्हिडिओ बघूया.
तर बघा, यासाठी आपल्याला पहिली जी गोष्ट लागणार आहे ती म्हणजे ग्रीन टी आपल्याला बनवून घ्यायची आहे. तर मी इथं कडक पाणी गरम करून घेतलेलं आहे, अगदी थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि त्यात मी ग्रीन टीची एक बॅग जी आहे ती घातलेली आहे. त्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला ग्रीन टीचं पाणी जे आहे ते भेटलेलं आहे. तर अगदी आपल्याला एक चमचा जे आहे ते ग्रीन टीचं पाणी जे आहे ते लागणार आहे. तर बघा, पहिल्यांदा या बाउलमध्ये मी जे आहे ते रोज वॉटर म्हणजेच गुलाबजल जे आहे ते ॲड करून घेणार आहे. तर गुलाबजल जे आहे ते आपल्या चेहऱ्याला ओलावा देण्यासाठी, मॉइश्चर देण्यासाठी, स्किन जी आहे ती आपली अगदी टवटवीत गुलाबासारखी करण्यासाठी खूप जास्त इथं उपयोगी पडणार आहे. आपली कोरडी पडलेली जी स्किन असते त्या स्किनला ओलावा देण्याचं काम जे आहे ते रोज वॉटर करणार आहे. त्यानंतर बघा, मी इथं 2 चमचे जे आहे ते ॲलोवेरा जेल ॲड केलेलं आहे. तर ॲलोवेरा देखील आपल्या चेहऱ्याला मॉइश्चर देण्यासाठी तसेच चेहरा जो आहे तो चमकदार बनवण्यासाठी खूप उपयोगी पडते. प्रत्येक स्किनच्या आपल्या प्रोडक्टमध्ये ॲलोवेरा जेल हे असतंच ते असतंच, एवढं जास्त याचे फायदे आहेत आपल्या स्किनसाठी. तर इथं मी 2 चमचे ॲलोवेरा जेल घेतलेला आहे. त्यानंतर बघा, मी इथं 1 चमचा जे आहे ते बदाम तेल म्हणजेच आल्मंड ऑइल घेतलेलं आहे. तर बदामाचं तेल जे आहे ते आपली स्किन जे आहे त्या स्किनला नरिश करण्याचं काम करतं, म्हणजेच स्किन जी आहे ती अगदी तुकतुकीत मऊ मुलायम करण्याचं काम जे आहे ते बदाम तेल करतं. तसेच चेहऱ्यावरील सुरकुत्या देखील कमी करण्यासाठी आपल्याला इथं बदाम तेल खूप जास्त उपयोगी पडणार आहे. तर आता हे मिश्रण जे आहे ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. खूप छान आणि खूप इफेक्टिव्ह आणि 100% रिझल्ट देणारा असे ही सुरकुत्या जाण्यासाठी आपण क्रीम बनवत आहोत. तर अशा पद्धतीने हे क्रीम फॉर्ममध्ये येत नाही तोपर्यंत छान असं मिक्स करून घ्यायचं आहे तुम्हाला. यात जे आपण इन्ग्रेडियंट वापरलेले आहेत त्यामुळं खूप छान अशी पॉवरफुल क्रीम जी आहे ती तयार होणार आहे. तर बघू शकता तुम्ही किती छान आपल्या क्रीमचं स्ट्रक्चर आलेलं आहे. त्यानंतर बघा आपल्याला यात 1 चमचा जे आहे ते ग्रीन टी घालायचे आहे. तर ग्रीन टीमध्ये असलेले अँटीऑक्सिडंट आणि अँटी एजिंग गुणधर्म सुरकुत्या कमी करण्यास खूप जास्त उपयोगी पडतात. तसेच त्वचेची लवचिकता सुधारण्यासाठी देखील आपल्या स्किनची जी लूजपणा आलेला असतो ती लूजपणा कमी होऊन स्किन जी आहे ती टाईट होण्यासाठी आपल्याला इथं ग्रीन टी खूप जास्त प्रकारे उपयोगी पडणार आहे. तुम्ही फक्त ग्रीन टी जरी पाण्यात गरम करून उकळून ते देखील एका स्प्रे बॉटलमध्ये घालून रोज चेहऱ्यावरती ते स्प्रे केलं तरी देखील तुम्हाला खूप छान त्याचे रिझल्ट भेटतील. चेहऱ्यावरती एक प्रकारचा ग्लो येईल, तुमची स्किन जी आहे ती अगदी टाईट होणार आहे, सुरकुत्या कमी होणार आहेत. तर एवढे सारे फायदे आहेत ग्रीन टीचे आपल्या स्किनसाठी. तर बघा अशा पद्धतीनं आपली क्रीम जी आहे ती छान अशी बनून तयार झालेली आहे. तर तुम्ही एका प्लास्टिकच्या छोट्या कंटेनरमध्येही स्टोअर करून ठेवू शकता. ही क्रीम तुम्ही रूम टेम्परेचरला देखील ठेवू शकता किंवा फ्रीजमध्ये देखील स्टोअर करून ठेवू शकता. त्यानंतर बघा अशा पद्धतीनं चेहरा आधी वॉश करून छान असं चेहऱ्याला व्यवस्थित ही क्रीम लावून घ्यायची आहे. तुम्हाला ही क्रीम चेहऱ्याला लावतानाच लक्षात येईल की चेहऱ्यामध्ये तुमच्या ही क्रीम जी आहे ती मुरत आहे, तुमची स्किन ही क्रीम जी आहे ती ऑब्झॉर्ब करून घेत आहे. तर नक्की अशा पद्धतीनं ही क्रीम बनवून पहा.
तर ही होती पॉवरफुल अशी होम रेमेडीज, घरगुती उपाय चेहऱ्यावरील सुरकुत्या पूर्णपणे जाण्यासाठी. 100% या उपायाने तुमच्या चेहऱ्यावरील सुरकुत्या ज्या आहेत ते जाणार आहेत, पण हे तुम्हाला कंटिन्यू ट्राय करावं लागेल. मी आज क्रीम जी बनवून दाखवली ती तुम्हाला आरामात 7 ते 8 दिवस जाईल. जर संपली तर परत एकदा तुम्ही 8 दिवसांसाठी नवीन फ्रेश बनवा, पण कंटिन्यू 15 दिवस ही नक्की वापरून पहा. 100% तुम्हाला जर कमी सुरकुत्या असतील चेहऱ्यावरतील तर 15 दिवसात नक्की रिझल्ट भेटेल. पण जर अति जास्त सुरकुत्या असतील तर तुम्ही महिनाभर देखील ट्राय करू शकता. तुम्हाला जोपर्यंत रिझल्ट भेटत नाही तोपर्यंत नक्की हे क्रीम जी आहे ती चेहऱ्याला लावा. पण 15 दिवसात मला खात्री आहे तुम्हाला रिझल्ट जो आहे तो दिसायला सुरुवात झालेली असणार. तर बघा आता ही क्रीम जी आहे ती तुम्ही रूम टेम्परेचरला देखील ठेवू शकता किंवा तुम्ही फ्रीजमध्ये देखील स्टोअर करून ठेवू शकता. तर हे आता लावायची कधी, तर तुम्ही रात्रभर लावून ठेवला तर अतिउत्तम, याचे रिझल्ट तुम्हाला 100% आणि लवकरात लवकर भेटतील. जर तुम्ही रात्रभर लावून ठेवला तर ही क्रीम पूर्ण तुमच्या स्किनवरती हे मुरेल, ऑब्झर्व होईल स्किनमध्ये, तर तुम्हाला रिझल्ट देखील खूप फास्ट आणि छान असे रिझल्ट भेटतील. पण जर तुम्हाला रात्रभर लावून ठेवायची नसेल तर दिवसभरात तुम्ही कधीही 15 ते 20 मिनटं ही क्रीम जी आहे ती चेहऱ्याला स्वच्छ चेहरा आधी वॉश करून नंतर स्वच्छ पुसल्यानंतर ही व्यवस्थित चेहऱ्याला लावून ठेवा. एक 15 ते 20 मिनटं चेहऱ्यावरती ही क्रीम तशीच राहू द्या आणि 20 मिनटानंतर चेहरा जो आहे तो वॉश करा. तर अशा पद्धतीने नक्की क्रीम बनवून पहा आणि तुम्हाला रिझल्ट देखील काय येतात ते देखील मला कॉमेंटमध्ये नक्की कळवा. आणि आपले जर व्हिडिओ तुम्हाला असेच छान छान घरगुती एकदम साधे सिंपल होम रेमेडीज असतात आपल्या, तर असेच व्हिडिओ पाहायचे असतील तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारासोबत व्हिडिओ जो आहे तो जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील सुरकुत्यांचा रिंकल्सचा प्रॉब्लेम असतील तर ते देखील हा उपाय जो आहे तो ट्राय करतील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.